Badlapur प्रकरणातील लैंगिक अत्याचार झालेल्या त्या दोन मुली आणि आदर्श शाळेतील घडलेला हा प्रकार खरं पाहायला गेलं तर इथे जो नराधम होता, जो साफसफाई कामगार होता अक्षय शिंदे, ह्या अक्षय शिंदेवरती जो म्हणजे अक्षय शिंदेनी जे गुन्हा केलेला आहे ते गुन्हा झाल्यानंतर त्यांच्या आईने हे बोललं होतं की तो मानसिकदृष्ट्या सक्षम नसेल. आता मानसिकदृष्ट्या सक्षम नसेल म्हणून त्याला थोडीशी शिक्षा कमी करण्यात येते, पण SITमध्ये चौकशी केल्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट, महत्त्वाची बाब पुढे येते, ते म्हणजे त्यांच्या आईनं ज्यावेळेस मीडियाशी बोलताना की माझा मुलगा गतिमंद आहे, तो मानसिकदृष्ट्या सक्षम नाही आहे, पण ज्यावेळेस चौकशी करण्यात आली तर त्यावेळेस तो मानसिकदृष्ट्या सक्षम नाही आहे अशी गोष्ट नाही आहे, तर तो मानसिकदृष्ट्या सक्षम आहे. अक्षय शिंदेबाबत त्यांच्या पहिल्या पत्नीनं एक नवीन खुलासा केला आहे. त्याच्यावरती गंभीर आरोप करत ती म्हणले की अक्षय शिंदे हा माझ्यावरती सुद्धा लैंगिक अत्याचार करायचा, तो त्या बाबतीत खूपच हैवान आणि खूप विकृत होता आणि खूपच हैवानसारखा तो करायचा, म्हणजे त्याची विकृत त्याची म्हणजे तो एक प्रकार जो होता तो खूपच विकृत होता, त्याच्यामुळे तो अक्षय शिंदे हा नराधम असा असू शकतो. ह्या त्यांच्या पत्नीने केलेल्या खुलासामुळे SITनी त्या अक्षय शिंदे आणि तो अक्षय शिंदे हा मानसिकदृष्ट्या सुद्धा सक्षम आहे, त्याला काहीही प्रॉब्लेम नाही आहे, पण तो हे करू शकतो असं एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.